हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा प्रणवी किती आजारी पडले. प्रणवीला आजारी आहे बरं का, बघू शकता. आत्ताच दवाखान्यातून घेऊन आले. हे बघा औषधं सगळी, हे बघा सगळी औषधं, हे बघा चिठ्ठ्या दवाखान्याच्या, प्रणवीच्या दवाखान्याच्या चिठ्ठ्या आत्ताच आले. हे बघा इथंच पॉकेट पण इथंच आहे, माझी पर्स पण इथंच आहे. हे बघा औषधं दिले डॉक्टरने. हां, ह्या औषध, हा एक औषध दिला आहे, हा एक दिला आहे औषध. हे बघा हा मेडिकलमधून औषध दिलं आहे. एकशे सत्तावन्न रुपयाचं औषध आहे हा, मेडिकलमधून घेतलं आहे. हा एक दिला आहे औषध. हा कशावरती, तापेवरती आहे वाटतं औषध. आणि हा एक आहे जुलाबावरती, जुलाब होत आहेत तिला त्याच्यावरती. आणि हे ओरा ओरायस हे पावडर दिले बघा, ग्लुकोज पावडरचे ते दिले. हे बघा आत्ता मी सहाशे रुपये घालून आले दवाखान्यात. मेडिकलवाल्याचे दोनशे रुपये आणि डॉक्टरचे चारशे रुपये, सहाशे रुपये घालून आले मी दवाखान्यात. याय जायचं तर वेगळंच, दीक्षाने याय जायचं वेगळंच बरं का. तर असलं व्याप लागलेत पाठीशी. सकाळी बघा इथून निघाले, सगळं कसं तरी आवरलं आहे फक्त. सग सकाळी पावणे सात वाजता संभवला शाळेत सोडून आले ते पण हिला एवढा ताप होता ना माझ्या भावानं बहिणीनं, खोटं सांगत नाही तुम्हाला, हिला एवढा ताप होता की सकाळी पाच वाजता उठल्याने रात्रभर मला झोप नाही बघा. रात्रभर हिला उलट्या, जुलाब आणि ताप बरं का. आणि सकाळी कधी पाच वाजले झोप कळलंच नाही. पाच वाजता जरा डो झोप येत होती, तेवढ्यात जा पटपट चटकून उठले मी की बाबा मुलाची शाळा आज पेपर आहे त्याचे, तर मग मराठीचा आज पेपर आहे. तर त्याला आवरलं, त्याचं आवरलं, त्याला आंघोळ घातली, त्याचं आवरलं, त्याला चहा आणि दू दूध आणि चपाती दिली, चपात्या केल्या, दूध चपाती दिली आणि त्याला बघा सोडून आली तिथं जाऊन शाळेत. तिथून आले घरी. ही ही सारखी नुसती येवलत होती, मम्मा माझ्याजवळ बस, इथं कोणतरी आलं आहे, इथं मला मारतोय, हे हे करतोय. सगळं लक्ष इकडं, तिला इकडं लक्ष टाकता टाकता तिकडं कपडे धुतले, आंघोळ केली मी, तिला आंघोळ घातलीच नाही, भांडी घासली, किचन आवरलं, फरशी पुसून घेतली, देवाची पूजा केली बघा आणि सगळं आवरलं. आणि आज पाणी सोडायचं आहे मला अजून. तेवढ्या तर अर्ध्या रस्त्यात गेली तिथे टोल नाक्यापर्यंत आणि हिला पहिले शी केला. शी केल्यानंतर परत तिथून आली रिटर्न परत बघा हिला उचलून घेतली होती, कारण की खाली उभं राहायची पण ताकद नाही प्रणवीला.
मग तिला उचलून घेतली होती. तिथनं परत टोल नाक्यातून तेवढा अंतरांना परत ही तेवढ्या अंतरावर परत आली, चालत चालत परत आली घरी. हिला धुतले बघा, ते अजून कपडे तसे बाथरूममध्ये आहेत बरं का, ते धुवायचे शिचे, म्हणजे धुतलेत मी तसे, पण परत साबण लावून धुवायचे ते तसेच आहेत, ते धुवायचे. तिथे आली, कपडे चेंज केले, दुसरे कपडे घातले बघा. आता तिला पॅन्ट काढली ती तिची आणि तिला झोपवले आणि तिथून परत गेले. मग काय करायचं, डॉक्टरने आता लगेच तिला दोन तीन औषधं पाजला नाहीत, सगळे औषधं एकत्र मिक्स करून पाजले तिला डॉक्टरने. डॉक्टर केतकर म्हणून आहे ते आमच्या इथं लहान मुलांचं डॉक्टर आहे. आणि नाही जर आता आता आज जर बरं नाही वाटलं तर त्यांनी उद्या परत यायला सांगितलं, नाही तर ॲडमिट करायला सांगितलं. काय सांगायचं, नुसतं व्याप व्याप पाठीशी एक झाला की एक. आणि माझं एवढं दुखतंय ना, हे एवढं हे मणका एवढा दुखतोय, एवढा दुखतोय, काय विचारूच नका. तरी पण मी माझ्या दुखण्याकडं हेच नाही. आज मी ना एवढं दुखतोय आणि एक बार ते ओझं परवडलं, पण मुलांना उचलून घ्यायला परवडत नाही बघा. एकतर बॅग लावलेली खांद्याला, एवढी मोठी छत्री आहे, तुम्हाला पण माहिती आहे, ती एवढी मोठी छत्री आहे दोन माणसांची, ती छत्री परत ही हातात, काय काय म्हणून हे करायचं. त्या रिक्षातनं माझं हातात बोटच अडकला बघा, उतरताना इकडून जाताना त्या रिक्षात बोटच अडकलं आहे हे पूर्ण, असलं दुखलं ना काय विचारूच नका. आणि ही झोपेत नुसती बडबड बडबड करते, कारण की ताप भरपूर आहे. डॉक्टर आता पण म्हणले ताप भरपूर आहे, तिच्या अंगाला पण हात लावून एवढा ताप आहे तिला, आणि नुसती अशी अशी कुडकुड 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 करते. पांघरून देऊ का गं? मला ब्लँकेट देऊ का? मला डॉक्टरने सांगितले, मी टोपी घालून गेली होती बघा, टोपी घातली होती तिला डॉक्टरकडे जाताना आत्ता, तर डॉक्टर म्हणले टोपी घालू नका, ताप जास्त आहे, त्यामुळे डोक्यात जाईल, अंगावरती वगैरे देऊ नका, टोपी नका घालू, म्हणून टोपी नाही घातली तिला. तर चला मित्रांनो, बाय बाय, भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये.